रामकृष्ण हरी. मंडळी, आदल्या दिवशीच्या उभ्या रिंगणाचा आनंद हा मनामध्ये मावत नसतो आणि हरिनामाचा झेंडा घेऊन सगळी मंडळी तरडगावहून काळदच्या दिशेने निघतात. काळदच्या दत्त मंदिराजवळ एक छोटा विसावा होतो. तिथले सगळे ग्रामस्थ जमलेले असतात, आरती होते, पूजा होते आणि त्यानंतर काळदहून ही सगळी मंडळी सुरवडीच्या दिशेनं निघतात. सुरवडीपासनं जवळच लिंभोरा ओढ्याला दुपारच्या भोजनाची व्यवस्था झालेली असते आणि त्यामुळे लिंभोरा ओढ्याला हे दुपारचं भोजन आणि विसावा होतो. माऊली थोडा वेळ तिथे विश्रांती घेतात. भोजनानंतर वडजल गावाच्या दिशेनं पालखी निघते आणि वडजल गावी पुन्हा एकदा एक छोटी विश्रांती ही त्या ठिकाणी होते. वडजलकडनं जवळच एक मोठं व्यापारी गाव, एक मोठी व्यापारी पेठ ही खुणावत असते. व्यापारी मंडळी स्वागतासाठी गावाच्या वेशीपर्यंत येऊन थांबलेली असतात, कारण व्यवसायाला देखील एक भावनेचा, अध्यात्माचा आधार लागतो. त्यासाठी Phaltan या ठिकाणी माऊलींची पालखी येते आणि फलटणला पालखीचा मुक्कामही असतो.
पांडुरंग बोलतो मृदंग.